सांगवी बुद्रुक येथील श्री क्षेत्र आनंददत्त मंदिर संस्थान येथे अखंड दत्तनाम सप्ताह चातुर्मास सांगता व संत श्री बाळगिरी महाराज व संत श्री हिरागीर महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन दिनांक 20 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर दरम्यान करण्यात आले आहे. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी या सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. दत्तभक्त पारायण संत गुरुवर्य आनंदबन महाराज मठ संस्थान तुप्पा यांनी आपल्या सुमधुर वाणीतून दत्तकथेला सुरुवात केली आहे. ही दत्तकथा दररोज दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत श्रवणास मिळणार आहे. तसेच सायंकाळी नामांकित विविध कीर्तनकारांचे 7 दिवस कीर्तन होणार आहे. 26 नोव्हेंबर रोजी संत श्री बाळगिरी महाराज व संत श्री हिरागीर महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तरी या धार्मिक सोहळ्यासाठी सांगवी परिसरातील तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन कार्यक्रमाचे संयोजक गुरुवर्य दत्तभक्त पारायण गणपत आनंदगिरी महाराज यांनी केले आहे.
आज आमच्या या सांगवी पुणे पावनगरीमध्ये अखंड दत्तनाम चातुर्मास या चातुर्मासाच्या निमित्ताने सांगतेच्या निमित्ताने आमचे संत समर्थ आदरणीय संत समर्थ बाळगीर महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा, आमचे गुरु महाराज हिरागिरी महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा आम्ही करीत आहोत. आणि 7 दिवस अखंड दत्तनाम सप्ताह, त्या सप्त्यामध्ये सकाळी रोज काकडा आरती होणार आहे आणि सकाळी निजात्मक बोध ग्रंथाचं पारायण चालू आहे. म्हणजे 25-30 लोक पारायणला बसलेत, पारायण होणार आहे. आणि दुपारी 2 ते 5पर्यंत दत्तज्ञान कथा सोहळा पार पडणार आहे. त्यामध्ये आमचे गुरुवर्य आनंदबन महाराज तुपेकर यांची अमृत मधुर वाणीतून आम्हाला कथा ऐकायला मिळणार आहे. त्यानंतर रात्रीला 7 दिवस 7 कीर्तन आहेत आणि शेवटला 26 तारखेला सकाळी 7 वाजून 42 मिनिटांनी आम्हाला संत समर्थ बाळगी महाराज आणि आमचे गुरुवर्य हिरागिरी महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करायची आहे. नंतर 9 ते 11 रुद्रगिरी महाराज किवळेकर यांचं कीर्तन आहे. नंतर दिवसभर महाप्रसाद भंडारा आहे. नंतर रात्रीला 6 वाजता 26 तारखेला सायंकाळी 6 वाजता सव्वा खंडी तांदळाची महापूजा होणार आहे आणि काकडा आरती घेऊन आमच्या या कार्यक्रमात सांगता होणार आहे. त्यामध्ये आम्हाला आमच्या गावाचं आणि आमच्या या परिसराचं मोलाचं कार्य आहे आणि आमची हे आनंद संप्रदायाच्या वतीनं म्हणजे आपल्या धर्माचं कार्य करावं, या हिंदू धर्मासाठी आपला ज्ञान प्रबोधन करून आपला धर्म कसा वाढवावा, आपला संप्रदाय कसा वाढवावा, हाच आमचा हेतू आहे. म्हणून आम्हाला आमच्या गावाचं मोलाचं सहकार्य आहे. आमच्या गावचे प्रतिनिधी, आमच्या गावाचं गावकरी मंडळी आणि परिसरातील सर्व नगरवासी यांनी सर्वांनी मोलाचं कार्य केलं आहे आणि त्यांच्या कार्यामधून हा एवढा उत्सव साजरा होत आहे. आणि आम्हाला एवढंच वाटतं आहे की आपल्या धर्माचा, हिंदू धर्माची संस्कृती टिकून राहावा आणि आपल्याला हे ज्ञानकथा आमच्या सगळं संप्रदायाचं कोण्या कोण्या आपल्या गावागावापर्यंत जगामध्ये प्रसार व्हावा, म्हणून जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टवती परोपकारी. आमचं साधू संतांचं कामच आहे की या जगासाठी आपल्या देहाचं हाडाचं पीठ करावं आणि रक्ताचं पाणी करून या जगाचं हित कसं होईल ते करण्याचा आमचा हेतू आहे. जास्त का मी बोलणार नाही, एवढं बोलून या ठिकाणी मी या दोन शब्द संपवतो. सर्वांनी एवढंच आहे की परिसरातील गावातील गावकरी मंडळी, सर्व नगरवासियांनी, सर्व परिसरातील लोकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.
कोकाटे सांगवी येथे भगवंताच्या कृपेने, श्री संत समर्थ बाळगीर महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने तसेच हिरागिरीजी महाराज यांच्या जन्मस्थळी श्री संत आमचे गणपतगिरी महाराज, गुरु आनंदगिरी महाराज यांच्या संयोजनामध्ये हा अखंड दत्तनाम सप्ताह व संत समर्थ बाळगीर महाराज मूर्तीस्थापना व हिरागिरीजी महाराज मूर्तीस्थापना या ठिकाणी दररोज नित्य दत्तकथा आणि तसेच कीर्तन प्रवचन या ठिकाणी चांगले सुसंयोजित संगीतकार, अन्नदानाचा आणि 4 महिने चातुर्मासाचा हा भव्यदिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यानिमित्तानं या आनंद संप्रदायाच्या सर्व परज्ञानी संतांचा किंवा शास्त्राचा या कथेच्या माध्यमातून सर्व भक्त भाविकांना यांचा लाभ होणार आहे. कीर्तनाच्या माध्यमातून धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थाची व संतांचं महत्त्व, भगवंताचं भगवतभक्तीचं महात्म्य या कार्यक्रमामध्ये अगदी महत्त्वपूर्ण आयोजन केलं आहे. आणि तसेच शेवटी दिनांक 26/11/2025 रोजी 128 श्रीफळांची महापूजा या नांदेड जिल्ह्यातील व बाहेर परिसरातील सर्व संत महंतांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम फार भव्य दिव्य या ठिकाणी पार पडणार आहे. हा कार्यक्रम संपूर्ण गाववासियांच्या सहकार्याने अगदी सुनियोजित पद्धतीनं या ठिकाणी पार पडणार आहे. मोठे मोठे संत महात्मे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
श्री गुरुदेव आनंद देवदत्त. अखंड 4 महिने चातुर्मास आणि या चातुर्मासामध्ये आमचे श्री संत गुरु महाराज परमपूजनीय यांनी अहोरात्र अखंड दत्तनामाचा पारा चालू करून शेवटी अखंड 7 दिवस कीर्तन आहेत, महापूजा आहे, शेवटी भंडारा आहे आणि आनंदकथा आहे. आणि हे संताची पदस्पर्शाने पावन झालेली भूमी ही सांगवी या गावामध्ये भव्य कार्यक्रम असा घडून येत आहे. आणि एवढंच मी बोलून माझी दोन शब्द देवदत्त श्री गुरुआनंद देवदत्त.